महिलांना दर महिन्याला मासिक पाळी ही येत असते. मासिक पाळी येणं ही एक नैसर्गिक प्रक्रियाच आहे. मासिक पाळी ही महिलाच्या शरीरातील हार्मोन्सवर डिपेंड असते. अनेक वेळा हार्मोन्सच्या कमी जास्त प्रमाणामुळे कधी पाळी लवकर येते तर कधी उशिरा येते. परंतु अनेक महिलांना त्यांच्या घरातील काही पूजा असतात, लग्नविधी असतात किंवा वेगवेगळे स-, समारोह असतात, तर अशा वेळी महिलांना असं वाटतं की आपली पाळी कधी उशिरा यावी किंवा कधी लवकर यावी. तसेच बऱ्याच तरुण मुलींना देखील आपल्या एक्झाम पिरियडमध्ये, परीक्षेच्या काळामध्ये पाळी ही पुढे ढकलावी किंवा आधी यावी यासाठी काय औषधी योजना कराव्यात असा प्रश्न पडत असतो. आणि या सर्वांसाठी तरुण मुली किंवा ह्या महिला वेगवेगळ्या औषधींचा उपयोग करतात. या औषधी हार्मोन्सपासून बनवलेल्या असतात आणि त्यामुळे या औषधींचा आपल्या शरीरावर साईड इफेक्ट देखील होऊ शकतो. पाळी लांबवायच्या औषधांमुळे आपल्या शरीरातील हार्मोन्स असंतुलित होऊन अनेकविध आजार देखील होऊ शकतात. आणि म्हणूनच मासिक पाळी लांबवण्यासाठी किंवा आधी आणण्यासाठी अशा प्रकारच्या गोळ्या घेणं सहसा टाळावंच. परंतु काही वेळा अशी खरंच अडचण येते की आपल्याला मासिक पाळी, अ, पुढे ढकलावी किंवा आधी यावी असं आवर्जून वाटत असतं, तेव्हा आपण घरगुती काय उपाय करू शकतो हा प्रश्न बऱ्याच महिलांना पडतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पाळी पुढे ढकलण्यासाठी काय उपाययोजना करू शकतो याबद्दलची माहिती सांगणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी डॉक्टर सविता लांजेवार. माझ्या डॉक्टर सविता व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बऱ्याच महिलांना काही महत्त्वपूर्ण कामासाठी आपली पाळी पुढे ढकलावीशी वाटते. आजकाल तर हळदी कुंकाचे वेगवेगळे समारोह, वेगवेगळ्या ठिकाणी जावं लागतं, तर अशा वेळी महिलांना असं वाटतं की मासिक पाळी ही थोडी तरी पुढे ढकलली जावी, यासाठी महिला विचारपूस करतात. तर पाळी पुढे ढकलण्यासाठी औषधांचा वापर न करता आपण घरगुती काय उपाययोजना करू शकतो याबद्दलची माहिती आपण आता व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मासिक पाळीच्या तीन स्टेप्स असतात. म्हणजे जेव्हा मासिक पाळी आलेली असते, जेव्हा ब्लीडिंग चालू असते ती एक फेज, त्यानंतरची म्हणजे मासिक पाळी स्टॉप झाल्यानंतर, ब्लीडिंग स्टॉप झाल्यानंतर ओव्हुलेशन पर्यंतची एक स्टेज असते आणि ओव्हुलेशन पासून पुढची मासिक पाळी येण्यापर्यंतची एक स्टेज असते. ह्या तिन्ही स्टेजमध्ये आपल्या शरीरावर वेगवेगळ्या दोषांचं कार्य होतं. जेव्हा मासिक पाळी आलेली असते, ब्लीडिंग सुरू झालेली असते, तेव्हा आपल्या शरीरावर वातदोषाचं प्राबल्य असतं. वातदोषामुळे आपल्या शरीरातील वातदोष ह्या ब्लीडिंगला बाहेर काढण्याचं काम करतो.
तर या काळामध्ये गर्भाशयाची जी लेअर असते ती आपल्या शरीराच्या बाहेर काढली जाते आणि त्यानंतरचा जो काळ असतो त्या काळामध्ये कफदोषाचं प्राबल्य असतं. म्हणजे जे आपल्या गर्भाशयाची जी नवीन लेअर फॉर्म व्हायचं काम हे कफदोष करतं आणि त्यानंतर म्हणजे ओव्हुलेशनपासून पुढची पाळी येईपर्यंतचा जो काळ असतो तो पित्तदोष प्राबल्याचा असतो. म्हणून ह्या काळामध्ये आपण जर पित्तदोष वाढलेल्या गोष्टी जर खाल्ल्या तर आपली पाळी लवकर येऊ शकते. जसं की तिखट, मसाल्याचे पदार्थ, पाणीपुरी, चटपटे पदार्थ, तर त्यामुळे आपली पाळी लवकर येऊ शकते. तर व्हिडिओच्या पुढे आपण बघूयात की आपण घरगुती काय उपाययोजना करू शकतो की जेणेकरून आपली पाळी ही पुढे ढकलली जाईल.
ज्या स्त्रियांना किंवा ज्या तरुण मुलींना असे वाटतं की आपली पाळी ही पुढे ढकलली जावी, तेव्हा अशा स्त्रियांनी पाळीच्या दहा दिवस आधीपासून पित्त वाढणारे पदार्थ खाऊ नये, जसं की लाल तिखट, काळे मिरे, लसूण किंवा गरम मसालेदार जे पदार्थ असतात त्यांचं सेवन करणं टाळावं. कारण की गरम मसालेदार पदार्थांमुळे आपल्या शरीरातील पित्तदोष वाढतो आणि पाळी यायला मदत होते. म्हणून अशा वेळी जर तुम्ही पित्त वाढणार नाही असे पदार्थांचं सेवन केलं तर पाळी ही पुढे ढकलली जाऊ शकते. मात्र वारंवार देखील पाळी पुढे ढकलू नये. पाळी पुढे ढकलण्यासाठीचा दुसरा अगदी सोपा उपाय म्हणजे ॲपल सायडर व्हिनेगर. ज्यांना पाळी पुढे ढकलायची आहे अशा स्त्रियांनी किंवा तरुणींनी सकाळी एक ग्लास पाण्यामध्ये एक चमचा ॲपल सायडर व्हिनेगर टाकून ते पाणी प्यावे आणि हे पाणी पाळी यायच्या दहा दिवस आधीपासून प्यायला सुरुवात करावी आणि जोपर्यंत आपल्याला वाटतं की पाळी पुढे ढकलावी तेवढे दिवस अशा प्रकारे रोज पाणी प्यावे. हे पाणी सकाळ, दुपार, संध्याकाळ अशा प्रकारे तीन वेळा दिवसातून प्यावे. पाळी पुढे ढकलण्याचा तिसरा अगदी सोपा उपाय म्हणजे चण्याची डाळ. तुम्ही हरभऱ्याची डाळ किंवा हरभरे भिजू घालून त्याची उसळ बनवून खाऊ शकता किंवा चण्याच्या डाळीचं जे पीठ असतं ज्याला आपण बेसन म्हणतो, एक चमचा बेसन एक ग्लास पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यावं आणि हे पाणी सकाळ, दुपार, संध्याकाळ असं तीन वेळा प्यावं. आपली पाळीची जी तारीख आहे त्या तारखेच्या दहा दिवस आधीपासून हा उपाय सुरू करावा. यामुळे पाळी पुढे ढकलण्यास मदत होते. पाळी पुढे ढकलण्याचा चौथा सोपा उपाय म्हणजे दालचिनीचा चहा. तर तुम्ही एक कप दालचिनीचा चहा सकाळ, दुपार, संध्याकाळ प्यावा. चहा बनवताना म्हणजे एक प्रकारचा हा काढाच बनवायचा आहे, तर यामध्ये एक ग्लासभर पाण्यामध्ये अर्धा इंच दालचिनीचा तुकडा टाकून पाणी उकळू द्यावे आणि अर्धा शिल्लक राहील एवढ्यापर्यंत उकळून ते पाणी गाळून प्यावे.
पाळी पुढे ढकलण्याचा पाचवा सोपा उपाय म्हणजे मोहरी. तर तुम्ही एक चमचा मोहरी रात्री एक कपभर पाण्यामध्ये भिजू घालाव्यात. त्यानंतर सकाळी उठून ते पाणी गाळून प्यावे. अशा प्रकारे मी पिलेलं मोहरीचं जे पाणी आहे ते पाळी पुढे ढकलण्यास मदत करते. हा प्रयोग देखील तुम्हाला पाळी यायच्या दहा दिवस आधीपासून सुरू करायचा आहे. अशा प्रकारे जर मोहरीचं पाणी जर तुम्ही पिलं तर पाळी उशिरा यायला मदत होते. तसेच मोहरीमध्ये अनेक पोषक घटक देखील असतात जे आपली पाळी नैसर्गिकरित्याच पुढे ढकलायला मदत करते. त्यानंतरचा सोपा उपाय म्हणजे जिलेटिन. तर बाजारामध्ये जिलेटिनची पावडर विकत मिळते. बऱ्याच जणांच्या स्वयंपाकघरामध्ये हे जिलेटिनची पावडर अवेलेबल असते. जर नसेल तर तुम्ही हे जिलेटिनची पावडर कुठल्याही मार्केटमधून म्हणजे ज्या ठिकाणी किराण्याचं सामान मिळतं त्या ठिकाणी तुम्हाला मिळेल. तर ही जिलेटिनची पावडर आणून घ्यावी. एक को ग्लास कोमट पाण्यामध्ये हे जिलेटिनची पावडर मिक्स करून घ्यावी आणि ते जिलेटिनची पावडर फुगल्यानंतर ते पाणी आपल्याला प्यायचं आहे. जर अशा प्रकारे जर तुम्ही हे पाणी पिलं तर तुमचे पिरियड सुमारे चार ते पाच तास उशिरा येऊ शकतात. हा तुम्ही इमर्जन्सीसाठी म्हणून देखील उपयोग करू शकतात. आणि जर तुम्हाला जास्त दिवस पाळी पुढे ढकलायची असेल तर तुम्ही पाळी सुरू व्हायच्या चार पाच दिवसाआधीपासूनच हा प्रयोग सुरू करावा. त्यानंतरचा पुढचा आणि सोपा उपाय म्हणजे तांदळाचे पाणी. तर तांदळाचे पाणी म्हणजे काय, तर एक मूठ तांदूळ एक ग्लासभर पाण्यामध्ये रात्रभर भिजू घालावे किंवा सुमारे सात ते आठ तास भिजेल इतके ते पा तांदूळ भिजू घालावे. त्यानंतर तांदूळ कुस्करून घ्यावे आणि ते पाणी गाळून घ्यावे. तर हे जे गाळलेलं पाणी आहे त्यालाच तांदळाचे पाणी, राईस वॉटर असे म्हणतात. हे जर पाणी तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ असं तीन वेळा जर पिलं तर तुमची पाळी ही पुढे ढकलली जाऊ शकते. त्यानंतर आवळ्याची पावडर. तर जसं मी आधी सांगितलं की पाळी येणं हे आपल्या शरीरातील पित्तदोष वाढल्यामुळे होतं. तर पित्तदोष कमी करण्यासाठी आवळा हे सर्वोत्तम औषध सांगितलं आहे. त्यामुळे जर तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ एक एक चमचा जर आवळ्याची पावडर घ्यायला सुरुवात केली तर तुमची पाळी ही पुढे ढकलली जाऊ शकते. पाळी पुढे ढकलण्यासाठी आवळ्याची पावडर ही सुमारे पाच ते सात दिवस आधीपासून घ्यायला सुरुवात करावी. त्यानंतरचा सोपा उपाय म्हणजे ओव्याची पानं. तर सुमारे पाच ते सहा ओव्याची पानं चावून चावून खावी. असं तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ करावे किंवा ओव्याच्या पाण्याचा काढा बनवून घ्यावा आणि तो सकाळ संध्याकाळ घ्यावा. असं केल्यामुळे पाळी पुढे ढकलण्यास मदत होते.
अशाच प्रकारे पुदिन्याची पानं देखील पाळी पुढे ढकलण्यास मदतशीर ठरतात. तर यासाठी सुमारे दहा ते पंधरा पुदिन्याची पानं चावून चावून खावी, त्यामुळे पाळी पुढे ढकलण्यास मदत होते. त्यानंतरचा सोपा आणि घरगुती उपाय म्हणजे कडू पडवळ. यालाच आयुर्वेदामध्ये पटोल असे म्हणतात. पटोल हे आपल्या शरीरातील पित्तदोष कमी करण्यासाठी उत्कृष्ट अशी भाजी आहे. जर तुम्ही ह्या भाजीचं सेवन करायला सुरुवात केली तर तुमची पाळी ही पुढे ढकलली जाण्यास मदत होते. पाळी येण्याच्या तारखेच्या सुमारे पाच दिवस आधीपासून तुम्ही ह्या भाजीचं सेवन करावे. पाळी येणं ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे आणि ती पूर्णतः हार्मोन्सवर डिपेंड असते. त्यामुळे आपले हार्मोन्स चेंज होणार नाही यासाठी तुम्ही प्राणायाम करावा किंवा रात्रीचं जागरण करणं टाळावं. रोजच्या रोज कुठल्याही प्रकारचा व्यायाम करावा. यामध्ये सूर्यनमस्कार अतिशय उपयुक्त ठरतो. ज्या स्त्रियांची पाळी ही रेग्युलर आहे अशा स्त्रियांना अशा प्रकारे केलेले घरगुती उपाय अतिशय उपयुक्त ठरतात. जर तुम्हाला मी दिलेली माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्समधील आई आणि तरुण मुलींसाठी हा व्हिडिओ शेअर करा आणि सेव्ह करा. Thank you.